कायलेच हिंडून राहिले हे पोट्टे उन्हाचे, कायले कायले आले रे इकडे? तिकडे खेळणार रे, सावलीत खेळा तिकडे, इकडे काय फिरून राहिले रे?
आप्पा, कुल्फी वाला आला, कुल्फी वाला. आम्हाला कुल्फी द्या ना आप्पाजी.
मी ऐकलं होतं ना, ऐकलं होतं मी आवाज, मला वाटलंच होतं हे पोट्टे येईन म्हणून. हा अतुल्य काय होय रे, सारखं सारीला घेऊन येतं, कालही खाल्ल्या परवाही खाल्ल्या, काय तुला काय रोजच पाहिजे काय रे? त्याचं काम होय ते कुल्फी वाल्याचं, तो रोजच फिरून गावात. जा घरी जाय. हा इथे लेकाचे पाच रुपये द्यायला काचकूच करते दैनाचे, आणि या पोट्टीसाठी मी पन्नास साठ रुपये रोज मला खर्च करायला लावून राहिला. हा होतं का नाही रे तू घरी? हा अरे बाहेर वा, चला वा घरी जा, आपापल्या घरून पैसे आणा. हा चालले रोजच्या रोज आपा आबाजी आम्हाला कुल्फी घेऊन द्या, कुल्फी घेऊन द्या. आबाजीचं काय पैसे झाड आहे का रे? हो घरी.
आज मला वाटलंच होतं ना देणार नाही म्हणून, कालच द्याल मन नव्हतं पण दिलं काल. देते का रोजच्या रोज देते का? आबाजी पैसे नाही पाहिजे ना, मी पैसे मागायला आलोच नाही ना. तो डब्बा नाही काय मागं पडला, एक डब्बा आहे ना तुमचा तुटका फुटका डब्बा दैनाचा, तो द्या ना. हा तो म्हणे डब्बा चालते म्हणे, एक डब्बा आण म्हणे, सारीला कुल्फी देतो म्हणे, तेव्हा डब्बा देऊन टाका ना मला. हा मग आम्ही सर्वजण कुल्फी खाऊन घेतो.
कोणता डब्बा होय रे, कोणता डब्बा? डब्बा गिब्बा नाही आहे, चला वा बाहेर वा. माझे डब्बे का तुला फुटके दिसून राहिले का बे? हा तुटके फुटका डब्बा म्हणून राहिला, दैनाचे डब्बे होय माझ्या. हो बरं बाहेर. हा बाबू डब्बा गिब्बा नेशीन काय उचलून, डब्याला हात नको लावू. हा डब्बे मोजले होय माय. होय बाहेर होय, चला बाहेर, हो बाहेर वा. रोज कायले कुल्फ्या खाता रे, रोज कुल्फ्या खात असते काय? हा गये गे धरतीन ना, हा तब्येती खराब होतीन ना, रोज खा लागते काय रे कुल्फ्या? हा खाल्ल्या ना काल खाल्ल्या म्हणते, परवाच्या दिवशी खाल्ला म्हणते, रोज खा लागते काय रे? हा जा बरं तिकडे झाडाखाली खेळा जा, गर्दी नका करू इथं, जा तिकडे.
आप्पा तुम्ही देता काय आज? आज आज द्या ना आप्पा तुम्ही. हा लहान वाली द्या, बारीक वाली, मोठी नाही पाहिजे, लहान वालीच द्या. उद्या नाही मागणार ना हो. हा उद्या आम्हाला नाही पाहिजे, उद्या कोणालाच नाही पाहिजे. का रे अतुल दादा, उद्या कोणालाच नाही पाहिजे. आज द्या ना आप्पा तुम्ही. अतुलचे आप्पा नाही देऊन राहिले ना, तुम्ही द्या ना आप्पा. हा उद्या नाही पाहिजे ना, उद्या नाही पाहिजे का बे? रोज रोज खात असते काय बे? बरोबर आहे ना आप्पाचं, उद्या रोज रोज नसते खात. हा उद्या उद्या आलं तर मागू नका बे, आज देऊन टाका ना, आजच्या दिवस देऊन टाका मग आता. हा उद्या मागू नका बे कोणीच. हा, रोज रोज नसते खात, उद्या नका मागू, परवाच्या दिवशी सांगू त्याला यासाठी मग.
असं आज पाहिजे नाही रे, उद्या नाही पाहिजे, मग परवाही पाहिजे अजून. हा होता की नाही रे तुम्ही इथून, होता की नाही बाहेर तुम्ही? हा तुम्ही काय समजून राहिले बे तुम्ही? हा भाई चला, वा बाहेर चला, बाहेर वा बे, वा बाहेर वा, काम करू द्या चला. अय अतुल चल निघ इथून, जाय ओ बाई जा घरी जा, तिकडे जा, सावलीत खेळा तिकडे.
फुटकाच तर डब्बा आहे तो, त्याच्यात पीठ तर नाही राहत, मी पाहिलं ना पीठ सांडते त्याच्यातलं. हा कोणता फुटका डब्बा आहे म्हणजे काय करते काय माहित. चला बे, आज भेटत नाही वाटते, आज काही जमून नाही राहिलं बरोबर. चला.
देखो ये क्या लाया बे, तुमको बोला था वो डब्बा लेके आओ, तुम तो बोले थे डब्बा है, ये क्या लेके आए तुम? डब्बा क्यों नहीं लाया? डब्बा चाहिए था मुझे, डब्बे में देता मैं कुल्फी. क्या ये टापरा टुपरा क्या लेके आए तुम?
असं टापरे टुपरे दिसून राहिलं ते नाही, एका डब्यात तुम्ही म्हणता सारे कुल्फ्या दिल्या असता म्हणते, डब्यापेक्षा जास्त आहे ना ते, पाहिलं जरासं वजन पहा बरं त्याचं. हा त्याच्यात इवाई दिसलं ना मला, लय वजन आहे त्याचं, टापरे टुपरे म्हणते. आता त्या सारीला एक एक कुल्फी आणि उरल्या उद्या त्या सारीला अजून एक एक.
भारी तो है, इसमें एक युवा भी दिख रहे हो. ये क्या है वे, ये क्या भरा भरा हुआ है, ये क्या है, ये गंदा क्या है ये भरा हुआ?
काय कल्ला नका करू बे, कल्ला नका करू, कल्ला केला तर कोणाला देणार नाही मग. हा कल्ला नका करू, चुपचाप बसा. नाही दादा, आम्ही कल्ला नाही करत, कल्ला कल्ला नका करू ना, आम्ही कल्ला नाही करत दादा. ते काय होय भरलं भरलं ते मग पहा ना तुम्ही घरी गेल्यावर चांगलं पाहते काय होईल काय नाही, आम्हाला काय माहिती. ते खतावर पडलं होतं, फेकलं होतं खतावर, तर मग मी घेऊन आलो ते, मला काय माहित काय होईल काय नाही. तर तुम्ही मग पहा, आम्हाला द्या आता कुल्फी द्या बरं पहिले आम्हाला. हा त्या अं, पिवळ्या कलरची द्या आणि ते ऑरेंज कलरची द्या.
कोणत्या खतावरून आणलं बे? काय व्हायचं हे वास तुला खराब येऊन राहिला याचा. काय होईन काय नाही, कुठून आणलं बे?
एवढ्या मोठ्या गोष्टी करायची गरजच काय? तुम्हाला पाहिजे होतं लोखंड, तुम्हाला आणून दिलं ना लोहा लोखंड. हा, लोहा लोखंड दिला तर तुम्ही कुल्फी द्या. काय होईल काय नाही ते पहा. एका जागी भेटलं काय? जरा गावभर फिरायला लागलं ना, मग भेटलं तेवढं.
देता हूँ बे, देता हूँ ना. देखने तो दो मेरे को क्या है क्या नहीं. तेरे को बोला था डब्बा लेके आ, तो ये लेके आया भंगार. क्या है बे ये? अरे नहीं है बाबू, पिंक वाला है, सफेद वाला है और ये पीला वाला है.
देखो, आज सात झाल्या, हाँ, और कल सात. हाँ, हमारा कल का साथ है. कल भी आओ, कल हमको साथ दे देना.
बाबू, इसमें इतने इतना ही आता है. कल क्या इसमें और कल भी दूंगा क्या मैं? कल कल ना तुम वो डब्बा लेके आओ. हाँ, सबको दो दो दूंगा. वो डब्बा लेके आओ, फिर सबको दो दो कुल्फी दूंगा.
तर काय लिहिलं डब्याच्या मागं लागला? हा, एवढं भारीच्या भारी डब्यापेक्षा भारी आहे ना हे सारं सारं याच्यात हिवा आहे. अन काय होईल काय नाही ते टपरं टुपरं आहे. आणि अजून म्हणते डब्बा पाहिजेच म्हणते. डब्बा डुब्बा वो देखूंगी मैं बाद में. अभी मेरे पास डब्बा नहीं है, मेरे वो आपा जी डब्बा नहीं दे रहे मेरे को, मेरे को देखना पड़ेगा. अब तुम अ, देना है तो दो, नहीं तो ये लो तुम्हारी कुल्फी वापस ले लो, मेरे वो न- अ, मेरा भंगार मुझे वापस दे दो.
वापस देव देव काय का वापस देव देव रे? अभी डाल दिया मैंने वो सब अंदर, अभी काय का वापस देव देव?
डाल दिया तो मैं क्या करूंगा? मुझे मेरा भंगार दे दो, मैं मुझे नहीं चाहिए वो मेरा. और सात कुल्फी आज, सात कुल्फी कल दे दो फिर.
अच्छा, अभी ये ले लो, कल और थोड़ा सा लेके आओ, फिर कल सबको एक कुल्फी दे दूंगा. थोड़ा सा और लेके आओ कल कुछ.
अ, देखूंगा, मिला तो लेके आऊंगा, नहीं तो मुझे कल और सात कुल्फी चाहिए, नहीं तो मेरा भंगार दे दो मुझे वापस.
लो ना बाबा, दे रहो ना, लो ना, कल का कल देख लेंगे. और ले लो, ले लो, ये सात कुल्फी ले लो.
दे रे सगळे, दे रे एक कुल्फी को दे सगळे लेके कुल्फी. देखो, अभी सहा झाल्या और एक दे दो.
देता हूँ ना बाबा, दे रहा हूँ ना, रुको, देता हूँ.
हा, उद्या यायचं, चाट नका मारू. हा, नाही तर उधार राहिले तुमच्या इकडे. मग उधार आहे तर मग चाट मारा, नाही तर इथंच थांबतो आम्ही, उद्या वाट पाहतो तुमची. हा, उद्या या फक्त, या बरोबर, चाट नका मारू, पाहिजे.
देखो, इसमें इसमें तो पूरी कुल्फी, दो ही कुल्फी दूंगा मैं कल. हाँ, थोड़ा सा और इसमें लेके आओ तो मैं सात कुल्फी दूंगा.
ऐसे कैसे दो कुल्फी देंगा? ऐसे पहले क्यों डाल दिया फिर वो तुम्हारे इसमें क्यों डाल दिया मेरा भंगार? दे दो मेरे को वापस, नहीं चाहिए मेरे को. ले लो तुम्हारी कुल्फी, मेरे को मेरा भंगार वापस दे दो.
अरे बापा रे, आता हा काढायला लागते का अजून? काय होईल काय नाही, ते भरलं होतं सारं. अं, देता बे. चलो हट जा बाजू में, चलो हटो बाजू में हट जाओ.
बरं, पाहिजे मग. हा, उद्या ये जा, चाट नका मारू. हा, इथंच थांबतो आम्ही.
आता ना बे, मैं मैं तो रोज ही आता हूँ. हट जा बाजू में, हट जा. इधर ही बैठना क्या मेरे को? मेरे को मेरा काम करने दो, मेरा धंधा करने दो मेरे को. हट जा बाजू में.
आइसक्रीम लेकर आ गया. हम आपके लिए लेकर आए हैं चोकोबार काजू पिस्ता कुल्फी.
घ्या बे सगळेजण, चला खा आता मस्त थंडी थंडी, उद्या अजून भेटते. या, पाहिजे पाहिजे, उद्या चाट नका मारू. हा, पाय कधी मग चाट मारली तर.
हा, हो ना बे, बाजू ना जाऊ दे ना.
नानीबाई, ओ नानीबाई, बाहेर या बा. माय, कल्पना, का हो, काय झालं मग? काहून कल्ला करून राहिली बापा एवढा? हं, मला विचार अजून काय झालं म्हणून. हा, कुठे आहे तुमचं नातू? कुठे अतुल? कुठे? आवाज द्या बरं त्याले. हा, सांगतो मग काय झालं म्हणून. बोला बरं त्याले. नाही बे, काय केलं बापा अतुलनं? काय झालं हो?
हा काय केलं अतुल ना?
अतुल अतुल भैरे रे, काय केलं त्या पोट्ट्यानं काय माहिती.
अमे कल्पना वहिनी काय झालं हो? हा हा आला अतुलाला काय झालं? माझ्या नावानं कोण कल्ला करून राहिली? काय झालं? म्या काय केलं? म्या काहीच नाही केलं. म्या काय केलं? म्या काहीच नाही केलं. हा, म्या काही नाही केलं. यानं दिलं, अटल्यानं दिलं माझ्या ढोबर कुल्फीवाल्याले. म्या पाहिलं खिडकीतून, तो नेऊन राहिला होता. काय ढोबर दिलं बे? तुला काय अजून ढोबर पाहिजे काय? एवढा मोठा झाला तू, अजून ढोबर पाहिजेस का तुला? नाली मस्त बसतो रे रोज तू. हा, पा पा कसं बोलून राहिला. हा, मी वावरात गेली होती, हा घरी होता, यानं पाहिलं ना. ह्या अतुल ना, हा माझ्या खतावरचं ढोबर या लिया होता तिथं ठेवला होया. हा, आणि ते पाणी काढत होते, पाण्यावर ठेवा झाकण होतं एक, आणि पाण्याच्या ह्याच्या गरम पाण्यावर ठेवा झाकण, यानं त्या कुल्फीवाल्याला देऊन टाकलं सारा, कुल्फी घेतल्या त्याच्याजवळून. अमाय बे बाबू, काय रे काय म्हणून राहिली कल्पना मामी, त्या ढोबर इकलं म्हणते तिचं खतावरचं. हा काय रे इकलं काय ते ढोबर कुल्फीवाल्याला? बापा रे, ढोबर होतं काय ते? मला वाटलं खतावर फेकलं होय सामान होय, मग म्या उचललं आणि दिलं. मला काय माहिती ढोबर होतं म्हणून, मला काय माहिती ढोबर होतं म्हणून. मला वाटलं ते फेकलं खतावर, खतावर पडलं होतं ते, मला वाटलं ते फेकलं म्हणून मी नेलं उचलून.
अरे हा खतावरच्या ढोबरा ढाबरा इकून राहिला का रे तू? थांब तुला पाहतोच आता. कुठे आहे ते माझी गाडी कुठे आहे? थांब तुला पाहतोच रे आज, तू तुला लालच करून टाकतो, तुला पायच मोडून टाकतो आज. दिवसभर तिला गावात हिंडत राहते इकडे तिकडे, त्या पोरीला घेऊन हिंडत राहते, पाहतोच तुला, थांब रे आज.
मला माहित होतं का ते ढोबर आहे म्हणून, मग मी काय ऐकलं असतं ढोबर. मला वाटलं ते खतावर फेकलंय म्हटलं, म्हणून मी नेलं उचलून. मला काय माहित ढोबर आहे म्हणून ते.
थांब तुला सांगतोस मी, सांगतोस तुला का रे. हा अभ्यास कर म्हणतो, अभ्यास झाला म्हणते माया म्हणते. हा हिंडते तिला दिवसभर कुल्फ्या खाते, हा गोळे खाते, ते चुसक्या खाते, हा आप्पाले पैसे मागते, आजीले पैसे मागते, हा लोकांचे ढोबरं ढाबरं चोरून राहिला का रे तू? का तुझं लक्ष कुठं असते? काय करतो तू घरात दिवसभर? हा तू झोपा काढतो नाही, हे लेकरं चोऱ्या करून राहिले तुझ्या गावात हिंडून राहिले, तू तू झोप काढ, झोपा काढ, तू काय कामं करतो तू घरात राहून?
का ना तुम्ही घरी राहा ना, लेकरं सांभाळा तुम्ही. पा कशी लेकरं आहे तुमचे, ऐकते काय तू कोणाचं ऐकते काय? का रे अतुल्य, हा कैसा गेला रे तू बाहेर? तू तर इथं बसला होता ना रे, इथं खेळून राहिले तुम्ही सावली. तर मला काय तेवढंच काम असते काय? मी घरात होती, मी काम करून राहिली, पापड लाटून राहिली ना मी, मला काय तेवढंच काम आहे काय? त्याच्या इकडे पाहायचं, हा पापड लाटून राहिले ते कैसा गेले आणि काय गेले आणि कैसा ढोबर चोरला बापा. काय रे ढोबरं गेले चोरले रे? थांब रे तुला पाहतोच मी आता, पाहतोच तुला, थांब तुला. हा चटकेच लाटू त्या पायाला, कसा तू हिंडतो बाहेर. हा थांबू तुला देतो चटके. हा त्याच्या मागं मागं फिरत राहतो. हा मला म्हणते काम करतं काय म्हणते, घरी थांब म्हणतो मी, तुम्ही सांभाळा पोरं तुमचे, पा कसे पोरं आहे तुमचे. आधी मला माहित नव्हतं ते ढोबर आहे म्हणून, मला काय माहित ढोबर आहे? अहो पडलं होतं ते खतावर, मला वाटलं फेकलं आहे म्हणून मी उचललं, मला काय माहिती ढोबर होतं म्हणून. असं काय रे तुला माहित नव्हतं ढोबर आहे म्हणून? काय रे ते रस्त्यावर पडलं होतं काय? हा माया मागच्या अंगणात तिकडे खत असते ना माया, तू तिकडून आला ना, मागच्या अंगणातून आला ना तू अंदर, रस्त्यावर पडलं होतं काय रे ते? हा त्याच्यात एक हिवा होता, आणि झाकण होतं पाण्याचं, आणि माया ते ढोबर होतं, सारं ते विकून टाकलं त्या कुल्फीवाल्याले. मला माय ढोबर पाहिजे हो बाई, माय हे पाहिजे, मला ढोबर पाहिजे मायवाला. बाबू ते ढोबर आणून देतो, असा कसा देत नाही ढोबर? हा त्यानं शिनी केली पार्टीपासून, ढोबरासाठी रडून राहिला तो. ढोबर पाहिजे म्हणते, ढोबराशिवाय शिनी करत त्याला पहिले तेच ढोबर पाहिजे त्याचं, तशीच करते तो, शिनी करत नाही तर पहिले माझा ढोबर आणून देतो.
बाबू जाय बाबू, आता करून घे, शी करून घे बाबू, असं नाही करायला लागत, पोटगीट दुखन ना तुय, जाय आता घे शी करून बाबू. हा शायना आहे तू, तुला मी नवा ढोबर आणून देतो मग दुसरं.
बापा नाही करून राहिला ना तो, मी काय त्याला बसवलं नाही काय? पाठपासून त्याचं मागं आहे मी, वावरात निघाली ना मी आज. शिसनी करून राहिला ना तो, पोट दुखते म्हणते, शिसनी करून राहिला. नाही बाई सांगू आता कल्पना तशी तो आता पोरगं शिनी करणार तर आता मग कसं मग तो कुल्फीवाला तर कालच गेला ना हो, काल घेतलं नाही पोरानं कुल्फी, आता त्याच्याजवळ आहे का नाही आहे? हा करायला लावून त्याला शी. जाय रे बाबू, शी कर बरं, जाय बाय. बापा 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 किती मागा लागलं त्याच्या. हा शी कर शी कर करून नाही राहिला ना, निरा लावून राहिला तो, पोट दुखते म्हणते, शी काय करून नाही राहिला, ढोबरच पाहिजे म्हणते. सांग आता काय करून नाही करत नव्हतं, लहानपणापासून सवय आहे त्याला त्या ढोबराची, आणि दुसरं ढोबर चालत त्याला, तेच ढोबर पाहिजे.
तो डब्बा एक चक्कीत मी आणून देतो, त्याचं ढोबर करून देतो मी. हा आताच पुरतो करून घेतो काहीतरी. बाबू जाय रे बाबू, बस बरं तिथं नालीवर बस बरं, जाय माय जाय. आणि मग देतो मी चांगलं नवा नवा ढोबर देतो तुला आणून.
तुम्ही सांगून ठेवा तुमच्या पोराले, आताच पाहतो मी, मला ढोबर करून द्या चांगलं वालं, आणि झाकण करून द्या त्याच्यावर, पाण्यावर पाण्यावर झाकण पाहिजे मला. युवा द्या एक मला आणून, माझ्या युवा होता तो, हा खत उचलाचा युवा पाहिजे नाही का तिथं? हा काय माहिती लेकरं आहे का काय बापा, लक्ष ठेवा जरा लेकरावर. काय आता काय काय खताला कुलप लावायला होता का आम्हाला? हा सर तिथं पडलंच राहते अंगणात, काही पडलं राहते, लेकरं उचलून नेते असं सांग माहिती. काय माहिती निरा लेकराकडे लक्ष नाही. हा काम करून राहिली, पापड करून राहिली म्हणते, बुडी वावरात जाते आणि बुडा चक्कीत असते आणि बाप तिकडे असते बाजारात, आणि लेकरं हिंडते इकडे तिकडे. मग हा कोणाच्या अंगणातलं काही उचल, कोणाच्या अंगणातलं काही उचल, बापा काय आता का साऱ्या घराला दाराला कुलप लावावं लागते काय? किती बोलून राहिली बाबा बाबा ढोबरासाठी, आता काय ऐकून तर गॅस लागत ना, याला पाहतोच मी अतुल तर आज बत्ती देतोच चांगली.
मी देतो ना आणून, मी घरी आणून देतो जरा भरानं, आताच करून घेतो मी, आणून देतो घरी.
बाबू चल नाही, चल बापा आणून देतो म्हणते ते आप्पा, मग ढोबर आणल्यावर शी कर जा, रडू नको आता, चल नाही. ढोबर पाहिजे मला, ढोबर पाहिजे. बापा हा गावात त्यांनी काय आता कुलप लावावं लागते ना? हा हट बापा, ढोबरी ठेवत नाही लोक. अरे ये रे तू इकडे ये बरं, तू इकडे, आता तुला चांगलं काढूनच काढतो. हा तुला कोणालाच ठेवतो आता घरात, हातपाय बांधून ठेवतो तू, कसं जातो तू बाहेर तर. हा चलो तुला कोणतं हो, चलो. हा दोघांच्या पाय चटकच लावतो आज.
थांब ना थांब रे बाबू, तुला तर यावर्षी हॉस्टेलला टाकतोच. हा मागच्याच वर्षी तुला टाकायला पाहिजे होतं, यावर्षी तुला हॉस्टेलला देतो टाकून.
कोणाच्या घरातलं असं उचलून आणत असते का बापा? हा मारतील ना लोक तुले, मारणार नाहीत काय? सांग बरं, त्याचं ढोबर इकलं म्हणतो, त्या ढोबऱ्याला हात लावला काय रे? ढोबऱ्यात कुल्फी खाल्ले म्हणतो. हा काय रे पैसे मागायला कोण नेला तू घरी? रोज तर कुल्फ्या खाऊन राहिले रे तुम्ही, पैसे मागायला कोण नेला? आप्पाला कोण नाही मागितले, मला मागायला लागत होते. ढोबरा गिबरा काय इकून राहिला रे तू लोकांचे? मी गेलो होतो आप्पाजवळ पैसे मागायला, आप्पाने पैसे नाही दिले, नाही म्हणे आज नाही देत म्हणे, रोज रोज कुल्फी दुकानामध्ये तुम्हाला म्हणे, जा म्हणे घरी म्हणे, देत नाही म्हणे कुल्फी. म्हणून मग मी हिंडलो इकडे तिकडे, आणि तो म्हणे कुल्फीवाला म्हणे भंगार आण म्हणे, भंगारात देतो म्हणे कुल्फी. मग मी इकडे तिकडे हिंडलो, मग मला ते सापडलं, म्हणून मी दिलं, मला काय माहित आणि त्याच्या ढोबरा आहे म्हणून ते.
माहीत चुकलं ना, माया झालं, मागच्या वर्षी टाकून दिला होता तो हॉस्टेलला, मला माहित नाही का याच्या कारणाने. हा माहीत चुकलं, आता तुला टाकतोच रे, थांब तुझी परीक्षा परीक्षा होते आता. हा तुला टाकतोच तिकडे हॉस्टेललाच टाकतो तुला, राय मग तिकडे एकटा.
आजी, आप्पा, मी हॉस्टेलात नाही जात, मी हॉस्टेलात नाही जात आप्पा, मी नाही अजून आता ढोबर नाही चोरणार मी कोणाचं. अ, मी नाही उचलणार कोणाचं सामान. आप्पा, मी नाही जात हॉस्टेलात.
आप्पाले नाजीले काय सांगून राहिला तू? हा ऐकतं काय तू कोणाचं ऐकतं काय तू? हा किती उन्हाळ्या काय करतं, दिवसभर हिंडत राहते इकडे तिकडे. तुला पुस्तकं आणून दिले, हा गोष्टीचे पुस्तकं आणून दिले, वाच म्हटलं घरी बसून. काय रे वाच तरी तू ते? हा उन्हाताना तिकडे तिकडे हिंडत राहतं, कुल्फ्या खातं, गोळ्या खातं, हा चुसक्या खातं ना आता लोकांच्या तू चोऱ्या करायला लागला का रे तू? आतापर्यंत तू लय सहन केलं, जाऊ दे म्हटलं लहान आहे लहान आहे, आता तू चोऱ्या करायला लागला आणि तुला हॉस्टेलात टाकायच लागते, हॉस्टेलात ठेवाच लागते तुला. मग समजन ना तुले, मग समजन, मग राह ना मग एकटा कसा राहतं तर. हा चोऱ्या करून राहिला ना तू गावात, चोऱ्या चोर व्हायचं आहे का तुला मोठं होऊन? हा चोऱ्या करायच्या आहे का रे तुले?
आज तो घरात तुला येऊच देत नाही. बस इथं जाता अंगणात बस. हा बिलकुल घरात नाही देत तुला, जेवायला देत नाही, पाणी देत नाही, काहीच देत नाही. कुठे खाल्लं त्या चोरून? हा बस आता इथंच, काहीच देत नाही तुला आता. चहा चहा नाही, पाणी नाही ना, जेवण नाही ना, काहीच नाही. आता झालं ना हो, झालं सांगून राहिलं आणि त्याला माहित नव्हतं म्हणून द्यायला, तर त्याला काही उन्हात बसायला लागतं का? त्याला लेकरायला आता घरात घेऊन द्यायले भुगीत नसून लागले का त्याला? जेवा गिवायला दे ना. आता झालं आता. आता म्हणते ना तो नाही चोरणार म्हणते, नाही आणणार म्हणते कोणाचं काही. त्याला माहित होतं काय ते ढोबर होय काय होय, त्याला दिसलं ते पडलं होय, आणलं त्यानं. हा घे बरं त्याला, चला चल रे बाबू, घे चला बाई घरात चला बरं. हा आता तो जाणार नाही, असं काही करणार नाही. आता त्यानं सांगितलं ना करत नाही म्हणून. आज तर त्याला जेवायला दोघांनी जेवायला देत नाही, पाणी देत नाही, काहीच देत नाही. बसू दे त्याला, इथंच बसू दे आज दिवसभर इथंच बसू दे, रात्री इथं झोपायला लावतो त्याला. घरात घेतच नाही ना त्याला, येऊच देत नाही घरात. कसा हिंडते तो गावभर आणि पोरगी त्याच्या मागं कशी हिंडते. हा चोऱ्या करून राहिले. बसा इथंच बसा, जेवण नाही ना काहीच नाही देत त्याला आज. हा इथं अंधारात झोपायला लावतो त्याला. हा कसे कसे चोऱ्या करते समजून मग त्याला. हा तू बिलकुल आता काही बोलू नको, मी पाहतो त्याच्या इकडे आता. हा मला ऐकून घ्यायला लागते त्याच्यासाठी. मला म्हणते घरात काय काम करतं म्हणते तू, तुझं लक्ष नसते म्हणते लेकराईकडे. हा, लक्ष देतो मी आता. हा इथं मी इथंच थांबतो त्याच्याजवळ, कशी येते ते घरात आणि कसे खाले मागते पाहतोच मी आज त्याले. कधी जागेवर उठलं ना तर चांगले हातपाय बांधून ठेवून दोरानं. हा बिलकुल घरात यायचं नाही, तिथून उठायचं नाही, जागेवर हालायचं नाही, बिलकुल तिथंच बसायचं. उठले तुम्ही घरात आले इकडे तिकडे गेले तर पा कधी, आणि चांगले हातपाय बांधून ठेवतो मग.
जाऊ दे ना आता, झालं आता, हा एक खेपा झाला, आता डबल करणार नाही म्हणते. तो काही चोऱ्या करते का त्यांना आतापर्यंत कधी असं काही कोणाचं उचललं का काही? त्यालाही माहीत नव्हतं ते ढोबर होय का काय होय म्हणून. दिसलं ते कुल्फीवाला तो आता भंगार घेतो ढोप, त्यानं सांगितलं असं कुल्फीवाल्यानं डब्बा मागायला आला होता मला, तर तो डब्बा दे म्हणे. त्या कुल्फीवाल्यानं सांगितलं असं असं लोहा लोखंड आण काहीतरी देतो म्हणून. त्याला दिसलं त्यानं दिलं. आता जाऊ दे, ते लेकरं होय लेकरं होतच राहते. हां घे त्याला घरात घे, जेवा गिवायला दे त्याला. आज त्याला इथंच राहू द्या, बाहेरच राहू दे त्याला, त्याच्याशिवाय समजणार नाही की त्याला. हां आज त्याने डब्बे उचलले, आज त्यानं त्या त्या बाईच्या घरातलं ढोबर उचललं, उद्या अजून काही उचलतील कोणाच्या घरातलं. हां काही सांगता येते काय? सवय पडते ना मग ते लेकराला तशी सवय एक वेळा सवय लागली की मग ती सवय जात असते काय? राहते ते इथंच राहू द्या, त्याच्याशिवाय त्याला समजणार नाही. जरा कठोर व्हावंच लागेल आपल्याला. हां त्याच्याशिवाय समजणार नाही त्याला.
अरे सांग बापा, ताटं वाढले होते सारे इथे. हां सांगा, ताई लेकरं जेवले नाही तर आपल्या आपल्याला जेवण गोड लागेल काय? काय बापा कायच करावं आता. दादा मला भूक लागली. भूक तर मला लागली बा, आता काय करू, देत नाही म्हणते ना जेवायला.